जय जय रामकृष्ण हरी. जन्मासे येवोनी पहारे पंढरी किंवा होय होय वारकरी पहा पहारे पंढरी. महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री पांडुरंग परमात्मा आणि आज हा सगळ्यात मोठा असलेला आषाढी वारीचा उत्सव. ज्ञानोबा तुकोबा आदी सर्व संत मांदियाळी यांच्या उपस्थितीमध्ये, सर्व संतांच्या मेळ्यामध्ये, पंढरपुरामध्ये पांडुरंग परमात्मा त्या ठिकाणी आज आनंद उत्सव करतात, म्हणून ही आनंदाची वारी आहे. हा संपूर्ण जगातील म्हटला तरी चालेल एकमेव आपला असा एक उत्सव आहे की या उत्सवामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक रस्त्यावरची वाट ही पंढरपूरला जाते, कारण प्रत्येक वाटेवरती चालणारा व्यक्ती हा पंढरपूरला जाणारा वारकरी आपल्याला दिसतो. इतक्या प्रचंड संख्येने, लाखोच्या संख्येने पायी चालत जाणे, घरामध्ये सर्व उपलब्ध सुखसुविधांचा त्याग करून आहे त्या परिस्थितीमध्ये मिळेल तो प्रसाद ग्रहण करत ऊन वारा पाऊस झेलत त्या ठिकाणी पायी जाणे आणि त्याहीमध्ये दिंड्यांमध्ये पावली करणे, आनंदाचा गजर करणे आणि त्यामध्ये न वयाचा विचार येतो न कुठल्या प्रकारे शारीरिक थकव्याचा विचार येतो. केवळ डोळ्यासमोर असतो तो पांडुरंग परमात्मा आणि अंतःकरणामध्ये असते त्याची परमप्रेम भक्ती. या प्रेमरसामध्ये प्रत्येक व्यक्ती असा न्हावून निघतो की खऱ्या अर्थाने जीवनाचं सोनं झाल्यासारखं वाटतं. खरा आनंद जो मिळतो तो आनंद वारीमध्ये मिळतो. संसारिक सुखसुविधांमध्ये, भोगांमध्ये जो आनंद नाही तो आनंद वारीवरच्या वाटेवरती आहे. आणि म्हणून महिना, दीड महिना, 15 दिवस, 20 दिवस असा पायी प्रवास करत 500 किलोमीटर, 700 किलोमीटर, 200 किलोमीटर असा पायी प्रवास करत प्रत्येक गावावरनं पांडुरंग परमेश्वराच्या दर्शनासाठी वारकरी निघतात. अभिमानरहित होऊन, सर्व जातीपातीचा भेद विसरून, केवळ आणि केवळ एका छत्रछायेखाली, पांडुरंग माऊलीच्या छत्रछायेखाली सर्वजण विठोबा रुक्माईच्या दर्शनाला आतुरतेने नेत्र लावून बसलेले असतात. आणि त्या ठिकाणी तसंच प्रेम परमेश्वराचं आहे. परमात्मा ही विटेवर केवळ एवढ्यासाठी उभा आहे की माझ्या दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक भक्ताला मी दूरवरूनच पाहू शकलो पाहिजे. म्हणून विटेवरी उभा नीट कटावरी कर वाट पाहे निरंतर भक्ताची गेमाये. असा कनवाळू कृपाळू असलेला पांडुरंग परमात्मा. आणि आज माझ्या या पांडुरंग परमात्म्याचा सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे आषाढी वारीचा उत्सव आहे, देवशयनी एकादशीचा उत्सव आहे. आणि सर्व संत मंडळींच्या संगतीमध्ये पांडुरंग परमात्मा आज नाचतो, गातो, आनंद उत्सव साजरा करतो. प्रत्येक वारकऱ्याच्या अंतःकरणात आपल्याला पांडुरंग परमात्मा दिसेल.
त्यामुळे खऱ्या अर्थाने आज पंढरपूर म्हणजे भूवैकुंठ आहे आणि या भूवैकुंठामध्ये त्या ठिकाणी सर्वजण संपूर्ण जगताचं भान विसरून पांडुरंगमय होऊन जातात. अशा या आषाढी वारीच्या सर्व वारकऱ्यांना अनेकानेक शुभेच्छा आणि सर्वांच्या जीवनामध्ये पांडुरंग परमेश्वराची अशीच ही वारी घडो आणि विशेष करून माझ्या युवा बांधवांना ही वारी घडो आणि पांडुरंग परमेश्वराचं दर्शन व्हावं, प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये परमात्मा प्रगट व्हावा, हीच प्रभूचरणी प्रार्थना करते. सर्वांना जय जय रामकृष्ण हरी.